नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण सेट परीक्षेसाठी उपयुक्त असलेल्या संशोधन अभियोग्यता संबंधी बहुपर्यायी पन्नास प्रश्न व त्याची उत्तरे हे बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पहिला प्रश्न बघू. संशोधन म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे ड, पद्धतशीर ज्ञानाची निर्मिती करणे म्हणजेच संशोधन होय. यानंतरचा प्रश्न आहे, कोणता संशोधन प्रकार तथ्यात्मक माहितीवर आधारित असतो? तर याचं योग्य उत्तर आहे सी, वर्णनात्मक संशोधन हे तथ्यात्मक माहितीच्या आधारावर असते. यानंतरचा प्रश्न आहे, परिकल्पना म्हणजे काय? तर याचं उत्तर आहे सी, तपासण्याजोगा दावा किंवा त्यालाच आपण गृहीत कृती असं म्हणतो. यानंतरचा प्रश्न आहे, एखादी घटना दोन किंवा अधिक वेळा घडते याचा अभ्यास कोणत्या प्रकारात केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, प्रयोगात्मक संशोधन पद्धतीमध्ये याचा उपयोग केला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, अनुसंधान प्रक्रिया किती टप्प्याची असते? तर याचं योग्य उत्तर आहे ड, सात टप्प्यामध्ये अनुसंधान प्रक्रिया समाविष्ट असते. यानंतरचा प्रश्न आहे, विश्लेषणाच्या कोणत्या प्रकारात संख्या वापरली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ब, सांख्यिकी संशोधनामध्ये संख्या वापरली जाते. यानंतरचा प्रश्न आहे, डेटा कलेक्शन म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे अ, माहिती गोळा करणे म्हणजेच डेटा कलेक्शन होय. यानंतरचा प्रश्न आहे, प्रयोगात नियंत्रण नियंत्रित चल म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे स, निश्चित ठेवलेला घटक म्हणजेच नियंत्रित चल होय. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता डेटा संकलनाचा पद्धत नाही? तर याचं योग्य उत्तर आहे सी, जनगणना ही डेटा संकलनाची पद्धत नाही आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या संशोधनामध्ये प प्रत्यक्ष सहभाग आवश्यक असतो? तर याचं योग्य उत्तर आहे सी, सहभागी प्रेक्षणा प्रेक्षण मध्ये प्रत्यक्ष सहभाग आवश्यक असतो. यानंतरचा प्रश्न आहे, वर्णनात्मक संशोधनात मुख्यतः कोणत्या पद्धतीने माहिती गोळा करतो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, सर्वेक्षण. सर्वेक्षणाच्या माध्यम माध्यमातून जी माहिती गोळा केली जाते ती संशोधनात्मक वर्णनात्मक संशोधनामध्ये अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यानंतरचा प्रश्न आहे, मूलभूत संशोधन हे कोणत्या उद्देशाने केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे सी, ज्ञान वाढविण्यासाठी मूलभूत संशोधन केले जाते. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधन प्रस्तावनामध्ये कोणता घटक असतो? तर याचं योग्य उत्तर आहे सी, उद्दिष्टे हे संशोधन प्रस्तावामध्ये समाविष्ट केलेली असतात. यानंतरचा प्रश्न आहे, गुणात्मक संशोधन मुख्यतः कशावर लक्ष केंद्रित करते? तर याचं योग्य उत्तर आहे वर्णनात्मक माहितीच्या आधारावर गुणात्मक संशोधन हे अवलंबून असते. यानंतरचा प्रश्न आहे, अभिप्रेरणा संशोधनात कोणत्या प्रकारचा डेटा गोळा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे अ, प्राथमिक डेटा, त्यालाच आपण प्राथमिक माहिती असे म्हण म्हणतो. यानंतरचा प्रश्न आहे, सांख्यिकी उपकरणे कोणत्या संशोधनात वापरली जातात? तर याचं योग्य उत्तर आहे अ, प्रयोगात्मक संशोधनामध्ये सांख्यिकी उपकरणे वापरली जातात. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता गुणात्मक संशोधनाचा प्रकार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे केस स्टडी. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधन प्रक्रियेतील अंतिम टप्पा कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ब, निष्कर्ष काढणे किंवा निष्कर्ष मांडणे हे संशोधनाचं अंतिम किंवा शेवटचा टप्पा असतो. यानंतरचा प्रश्न आहे, सांख्यिकी संकलन म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे संख्याची मोजणी करणे म्हणजे सांख्यिकी संकलन होय. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या संशोधन पद्धतीत अनुभव महत्त्वाचा असतो? तर याचं योग्य उत्तर आहे गुणात्मक. गुणात्मक संशोधन पद्धतीमध्ये अनुभवाला फार महत्त्व दिल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, केस स्टडी म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे ब, एका घटनेचा सखोल अभ्यास करणे म्हणजेच केस स्टडी होय. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी संशोधनाचे वैशिष्ट्य काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सी, पद्धतशीरपणा हे संशोधनाचं वैशिष्ट्य आहे.
यानंतरचा प्रश्न आहे, कोणती पद्धती प्राथमिक डेटा गोळा करण्यासाठी उपयुक्त आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सी, प्रत्यक्ष मुलाखत घेणे हे डेटा संकलनासाठी प्राथमिक म्हणून उप उपयोगात आणली जाते. यानंतरचा प्रश्न आहे, द्वितीय माहिती म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे आधी गोळा केलेली माहिती माहितीलाच आपण द्वितीय तथ्य म्हणून ओळखतो ओळखतो. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनामध्ये नैतिकता का आवश्यक असते? तर याचं योग्य उत्तर आहे सी, समाजावर परिणाम होऊ नये म्हणून संशोधनामध्ये नैतिकता असणे आवश्यक असते. यानंतरचा प्रश्न आहे, एखाद्या संकल्पनेचा मोजमाप करण्याचा उपाय म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे ड, मापन करणे होय. यानंतरचा प्रश्न आहे, वैज्ञानिक संशोधनाचे पहिले पाऊल काय असते? तर याचं योग्य उत्तर आहे सी, समस्या ओळखणे. म्हणजे संशोधन करण्यासाठी अगोदर समस्या ओळखावी लागते. यानंतरचा प्रश्न आहे, अनुप्रयुक्त संशोधनाचा उद्देश काय असतो? तर याचं योग्य उत्तर आहे सी, प्रत्यक्ष समस्यावर उपाययोजना शोधणे हे अनु अनुप्रयुक्त संशोधनाचा उद्देश असतो. यानंतरचा प्रश्न आहे, पर्यवेक्षण ही कोणत्या प्रकारची माहिती संकलन पद्धत आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अ, प्राथमिक स्वरूपाची पद्धत आहे. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता संशोधन प्रकार भूतकाळातील घटनांचा अभ्यास करतो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, ऐतिहासिक पद्धती ही भूतकाळातील घटनांचा अभ्यास करण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानली जाते. यानंतरचा प्रश्न आहे, परिकल्पनेची चाचणी कशी केली जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ब, प्रयोगाद्वारे परिकल्पनेची किंवा गृहीत कृत्याची चाचणी केली जाते. यानंतरचा प्रश्न आहे, विश्वासार्ह विश्वासार्हता म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे ब, पुनरावृत्तीक्षम परिणाम घडवून आणण्याची क्षमता म्हणजेच विश्वासार्हता होय. यानंतरचा प्रश्न आहे, वैधता म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे सी सी जे मोजायचे आहे ते मोजले गेले आहे की नाही हे ज्यावरून ठरले ठरवले जाते त्यालाच वैधता असे म्हणतात. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनात डेटा संकलन का आवश्यक आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ब, निष्कर्ष मांडण्यासाठी डेटा विश्लेषण हे अत्यंत महत्त्वाचं म्हटलं म्हटल्या जातं. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता डेटा प्रकार संख्यात्मक असतो? तर याचं योग्य उत्तर आहे सी, स्केलवर मोजलेली माहिती ही डेटा प्रकार संख्यात्मक असते. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनामध्ये प्रस्ताव म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे ब, तपशीलवार योजना करणे म्हणजेच संशोधन प्रस्ताव होय. यानंतरचा प्रश्न आहे, सर्वेक्षण पद्धती पद्धतीत काय केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ब, प्रश्नावलीद्वारे माहिती गोळा करणे म्हणजेच सर्वेक्षण पद्धती होय. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधन प्रक्रियेत साहित्य साहित्य स सर्वेक्षण का केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ब, इतरांच्या कामाचा अभ्यास करण्यासाठी साहित्य सर्वेक्षण केले जातो. त्यालाच आपण पूर्व संशोधन साहित्याचा आढावा असेही म्हणतो. यानंतरचा प्रश्न आहे, उपपत्ती पद्धती पद्धतीत काय होते? तर याचं योग्य उत्तर आहे अ, सामान्यतेकडून विशेषाकडे जाणे म्हणजेच उपपद्धती होय. यानंतरचा प्रश्न आहे, अनुप्रयुक्त संशोधन कोणत्या क्षेत्रात उपयुक्त ठरते? तर याचं योग्य उत्तर आहे ब, सामाजिक समस्या सोडवण्यासाठी अनुप्रयुक्त संशोधन हे अत्यंत उपयुक्त ठरत असते. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनात नमुना म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे ब, विशिष्ट निवडलेला घटक म्हणजेच नमुना होय. संशोधनासाठी आपण ज्या उत्तरदात्याची निवड करतो त्यालाच नमुना असे म्हटले जाते. यानंतरचा प्रश्न आहे, सांख्यिकी पद्धती कोणत्या संशोधनासाठी उपयुक्त ठरत असते? तर याचं उत्तर आहे सी, संख्यात्मक संशोधनामध्ये सांख्यिकी पद्धती अत्यंत उपयुक्त ठरल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, गुणात्मक संशोधनात डेटा कसा गोळा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे प्रेक्षण, मुलाखत आणि चर्चा या माध्यमातून डेटा किंवा माहिती गोळा करून त्यावर गुणात्मक संशोधन केल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी संशोधनाचा कोणता घटक बदलता असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, स्वतंत्र चल हे नेहमी बदलत असतात.
यानंतरचा प्रश्न आहे, तुलनात्मक संशोधनामध्ये काय केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ब, दोन घटकाची तुलना केली जाते. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनात नमुना आकार किती असावा हे कोणावर अवलंबून असते? तर याचं योग्य उत्तर आहे ब, संशोधनाची समस्या आणि उद्देश यावर न नमुना आकार हा ठरल्या जातो. यानंतरचा प्रश्न आहे, डेटा प्रक्रियेमध्ये कोणता टप्पा येतो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, वर्गीकरण करणे आणि विश्लेषण करणे हे डेटा प्रक्रियेमध्ये समाविष्ट असते. यानंतरचा प्रश्न आहे, अभिकल्पना म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे ब, काल्पनिक स्पष्टीकरण म्हणजेच अभिकल्पना होय. यानंतरचा प्रश्न आहे, शोध निबंध तयार करताना प्रथम कोणता भाग लिहिला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, परिचय सर्वात अगोदर लिहिला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, गुणात्मक संशोधनात परिणाम सादर कसा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे वर्णनाने गुणात्मक संशोधनात परिणाम दर्शविला जातो.